नमस्कार, Madhuri's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मऊ लुसलुशीत अगदी आणि सुटसुटीत साबुदाण्याची खिचडी कशी करायची ती. तर इथे मी काय काय साहित्य घेतलं आहे ते सांगते तुम्हाला. आणि इथे हे बघा, हे साबुदाणे घेतलेत मी दीड कप आणि ते रात्री धुवून आहे ना स्वच्छ असे भिजत घातलेले आहेत. म्हणजे साबुदाणे बुडतील इतपत आपल्याला पाणी घालून ते भिजत ठेवायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता छान आपले हे साबुदाणे आता भिजलेले आहेत. त्यानंतर इथे घेतलं एक वाटी मी दाण्याचं कूट, म्हणजे शेंगदाणे भाजून स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आणि मग त्याचं दाण्याचं कूट करून घेतलेलं आहे एक वाटी. इथे एक बटाटा मी उकडून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी इथे मी तेल घेतलं आहे, तुम्हाला तूप हवं असेल तर तुम्ही तूप वापरू शकता. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत पाच ते सहा, तीन मिरच्या घेतल्यात बारीक चिरून आणि इथे जिरं घेतलेलं आहे पाव चमचाभर. इथे चवीनुसार थोडीशी साखर घेतली अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर इथे बघा, तुम्हाला जे उपवासाला चालत नाही ना ते तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. म्हणजे इथे मी जिरं कढीपत्ता घेतलेला आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. तर आता आपण खिचडी करून घेऊया पटकन. तर आता इथे बघा कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये घालते मी इथे एक मोठा चमचाभर तेल. तेल गरम झालं ना की त्यामध्ये आपण घालूया जिरं आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता आणि ही हिरवी मिरची. आता आपण यावरती आहे ना साबुदाणे घालूया भिजवून घेतलेले. यामध्ये घालूया दाण्याचं कूट आणि या बटाट्याच्या फोडी, चवीनुसार मीठ आणि साखर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर उपवासाला आहे ना म्हणजे तुम्ही जिरं खात नसाल तर तुम्ही नाही घातलं फोडणीला तरी चालेल, फक्त तुम्ही म्हणजे मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी दिली तरी चालेल. मी यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. तर काय काय लोकं म्हणजे कसं उपवासाला कोथिंबीर वगैरे खात नाहीत तर नाही घातली तरी चालेल, पण मी आता ही यामध्ये घालणार आहे, कारण साबुदाण्याची खिचडी कशी सगळ्यांनाच खूप आवडते, आवडीने सगळेजण खातात. तर आता बघा हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती थोडा वेळ झाकण ठेवूया दोन ते तीन मिनिटासाठी. तर आता बघा दोन तीन मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण आता झाकण काढून आहे ना खिचडी चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. तर आता मी एका बाउलमध्ये आता ती काढून घेते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपली गरम गरम अशी ही साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. अगदी छान मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.